मी प्रभाग एकचा न- माजी नगरसेवक अनिल उर्फ बॉबी वसंतराव टिंगरे ह्या प्रभागामध्ये एक ड ह्या वर्गातून निवडणूक लढवत आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
आंबेडकर शाळेजवळ पावसाळ्यात खूप प्रमाणात पाणी साचते, त्यावर काय उपाययोजना करणार?
त्या संदर्भामध्ये खाली जे काय अ, भाग आहे बिल्डरनी केलेला, बिल्डरशी आमचं बोलणं झालंय. त्या ठिकाणी जो डीपी रस्ता आहे त्याच्या खालून आपण स्टॉर्म वॉटर लाईन ओढ्यापर्यंत नेणार आहोत. त्या संदर्भामध्ये संबंधित बिल्डरशी बोलणं झालंय आणि लवकरच ते काम संपवू.
रखडलेले डीपी रस्ते कधी पूर्ण होणार?
खरं आहे, डी डी पी रस्ते दोन हजार आमचा सातला डी पी रस्त्याची मान्यता झालेली आहे, परंतु बरेच डी पी रस्ते अ- अपूर्ण अवस्थेत आहे. परंतु जे पी नगरवरून अ, ब- मुंजावस्तीला येणारा किंवा काशीगंगाला येणारा रोड तो ऐंशी टक्के झालेला आहे. तांत्रिक कारणामुळे वीस टक्के शिल्लक आहे. पण येणाऱ्या काळामध्ये आ- आम्ही जेव्हा सभागृहात जाऊ, अशा अनुषंगाने आम्ही तो डी पी रस्ता पूर्ण करू आणि अ, जो काय धानोरी मुख्य रस्त्यावर लोड येतोय त्या कमी होईल. त्या अनुषंगाने लक्ष्मीनगरपासून वरत्या वरच्या साईडला जो काय रोड झालेला आहे, डी पी रस्ता आहे, तो सुद्धा खुला करण्यात येईल.
प्रचाराला प्रस- प्रतिसाद कसा मिळत आहे?
अ, भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही चारही नगरसेवक, माजी अ, चारही उमेदवार अतिशय घरोघर जाऊन प्रचार करतोय. खूप सुंदर असा प्रतिसाद आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आहे. आदरणीय मोदी साहेबांचं काम चांगलं आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांचं काम अतिशय सुं- चांगलं चाललेलं आहे. पुण्यामध्ये आदरणीय मोहोळ महापौर असताना मेट्रो विस्तारीकरण असेल किंवा अनेक कामं बोलताय, ट्वेंटी फोर सेवन असेल, बामा आसखेड असेल, खूप हे सांगायला कामं, अशी सगळी कामं केल्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या माझ्या ह्या प्रभागामध्ये मी चांगलं काम करू शकलेलो आहे. लोहगावला लोहगावचा नवीन जो भाग आला त्या ठिकाणी संतोष लाला खांदवे सरपंच राहिलेले आहे. त्यांच्या पत्नी माझ्याबरोबर पॅनलमध्ये आहे. त्या भागामध्ये संतोष तात्यांनी फार सुंदर काम केलेलं आहे, सरपंच या नात्याने आणि ग्रामपंचायत सदस्य या नात्याने. त्यामुळं आम्हाला दोन्ही भागामध्ये काय अडचण नाही. माझ्याबरोबर अन्य दोघं जे आहेत ते पण चांगलं ते <coughs> ते पण चांगलं काम करता येते. त्यामुळं लोकांचा भरभरून प्रतिसाद आहे आम्हाला. आम्ही चौघेही फार मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ.
आणि अं, नागरिकांना काय आव्हान करणार मतदान करण्यासाठी?
नागरिकांना हे आवाहन करणार आहे की कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये आणि अकरा गुंठे असेल, अ, अकरा फ्लॅट असेल, काय अशा सगळ्या प्रलोभनांचे विषय आहे. कामाला महत्त्व द्या, बाहेर या, कोणी चांगलं काम केले त्या पक्षाला, त्या व्यक्तींना आपण मतदान करा आणि आम्हाला विश्वास आहे आपलं नागरिक, सुज्ञान नागरिक सगळे विकासाला मत देतील आणि पूर्णतः आपल्या भागाचा विकास आमच्या माध्यमातून बऱ्यापैकी झालेला आहे. उरलेलं विजन आम्ही आमच्या मना आम्ही तयार केलेलं आहे आणि आम्ही चौघही भविष्यामध्ये त्या विजनचा पाठलाग करू आणि ते काम पूर्ण करू. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे, लोक ह्या सगळ्या गोष्टीचा विश्वास ठेवून आम्हाला बहुमताने निवडून देतील.
प्रभागामध्ये भरपूर प्रमाणात रोजगार व महिला बाल सबलीकरणाचा विषय प्रॉब्लेम आहे, त्या संदर्भात तुम्ही काय करणार?
नाही, ह्या विषयावर आम्ही वेळोवेळी रोजगार मेळावे लावत असतो, नोकरी महोत्सव लावत असतो. बऱ्यापैकी आम्ही काही का बऱ्याच लोकांना नोकऱ्या चतुर्थ श्रेणी, द्वितीय श्रेणी, I T sector, call सेंटरला लावलेल्या आहेत. ब- दोन वर्षांनी, दीड वर्षांनी आम्ही हा रोजगार मेळावा, कामगार ह्याच्या नोकरी महोत्सव हा मेळावा लावत असतो. सातत्याने आमचं हे चालू आहे आणि भविष्यामध्ये पण या अशा अ, मेळावे वगैरे लावू, लोकांना नोक <coughs> लोकांना मेळावे अ, माध्यमातून किंवा पर्सनल लेवलला एच आर, खूप कंपन्यांचे एच आर आमच्याशी निगडीत आहे. आम्ही बऱ्यापैकी सगळ्यांना नोकऱ्या देण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि बऱ्यापैकी लोकांना नोकऱ्या दिल्या, मुलांना बेरो अ, नोकऱ्या दिलेल्या आहेत.
आपण काय आव्हान करणार नागरिकांना?
पंधरा जानेवारीला अ, आपले मतदान आहे, तर सगळ्या सगळ्या सगळ्यांना सांगते की तुम्ही पंधरा तारखेला आमच्या चारही उमेदवारांना निवडून आणा. धन्यवाद.
आपण काय आव्हान द्या ना.
परिचय. नमस्कार, मी वंदना संतोष लाला खांदवे. मी भारतीय जनता पार्टीची अ, प्रभाग क्रमांक एक ची क गटातून उमेदवार आहे. आम्ही बॉबीदादांच्या पॅनलमध्ये आहोत. अ, मी असं आव्हान देते की जी काही आता बॉबीदादांनी आपल्याला विजन मांडलेलं आहे, त्यामध्ये आमचं सर्वांचं सहकार्य असेल आणि पंधरा जा येत्या पंधरा जानेवारीला सगळ्यांनी अ, बहुमत म- बाहेर येऊन अ, मतदान करावं आणि आमच्या प्या- भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना अ, प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि विकासाला हातभार लावावा.
चला आता झालं.